खात्याला 67 लाख रुपये आलेत. हे रितसर पैसे आलेले आहेत. माझे साईटवरती जागेवरती एक 30 ते 35 लाख रुपयाचं काम झालेलं आहे. ॲडव्हान्स जसं काम ॲडव्हान्समध्ये होतात तसं ॲडव्हान्समध्ये स्वरूपात पैसे देण्याची तरतूद आहे. ते पैसे ॲडव्हान्समध्ये दिलेले माझ्याकडे पैसे आहेत. ते ह्या कामाचे अजून 93 लाख रुपये महापालिकेमध्ये बिलाचे शिल्लक आहेत. जर मला घोटाळाच करायचा असता तर मी ते 93 लाख रुपये ठेवले असते का? तेही काढले असते ना, जर मी खोट्या सह्या करून काढले असते तर. तुम्ही जागेवरती माझ्या कोणी आरोप केला आहे आणि ज्यांनी ज्यांनी हे बिल काढण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे हे बिल काय, आता माझ्या अधिकारी म्हणतात की आमच्या साईन आहे, हे बिल काढण्यासाठी मी प्रत्येकाची टक्केवारी मी त्या त्या ठरलेली टक्केवारी दिलेली आहे. माजी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना शासनातून असलं की 2%, महापालिकेचा फंड असला की 1%, ह्याच्याप्रमाणे त्यांना 1,20,000 रुपये, गायकवाड मॅडमांना 1,20,000 रुपये, उपशहर अभियंत्यांना 60,000 रुपये, पवडी अकाउंटमधील क्लार्क आणि अधीक्षक यांना लाखाला 100 प्रमाणे 6-6 हजार रुपये. त्यानंतर ते बिल पुढं जातं लेखापरीक्षणला, लेखापरीक्षणमध्ये क्लार्कला लाखाला 100, जे उपलेखापरीक्षक असतात त्यांना लाखाला 200, मिसाळ मॅडम आहेत त्यांना लाखाला 200. साधारण मी लेखापरीक्षक विभागामध्ये 30,000. ओव्हरऑल हे बिल मिळण्यासाठी 3-3.5 लाख रुपये मी टक्केवारीच्या स्वरूपात त्यांना मी दिलेले आहेत.